परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. यावेळेस परमेश्वरानं आम्हाला या ठिकाणी चंदनशिवे फॅमिलीमध्ये आज प्रार्थनेसाठी परमेश्वर आम्हाला या ठिकाणी घेऊन आलेले आहे. त्यांना आम्हाला उत्कृष्ट अशी संधी दिलेली आहे, याबद्दल मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. तसंच चंदनशिवे फॅमिली आपल्या सर्वांचं देखील मी या ठिकाणी आभार मानते की तुम्ही आमच्या महिला मंडळाला या ठिकाणी प्रार्थनेसाठी आमंत्रित केलं, याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानत आहे. यावेळेस आपण वचनाकडे जाऊया आणि वचन बघूया की ख्रिस्तासारखं विजयी जीवन जगणे. ह्या वचनामधून आज आपण हे शिकणार आहोत की ख्रिस्तासारखं विजयी जगणं कशाला म्हणतात आणि आपण त्याच्यासारखं विजयी जीवन कसं जगलं पाहिजे. तर आत्ताच वाचल्याप्रमाणे की मार्क याचा पहिला अध्याय आणि बारा तेरा ह्या दोन वचनात आपण बघितलेलं आहे की मग आत्म्याने त्याला काय केलेलं आहे, लाग लागलीच अरण्यात घालवले आणि सैतान त्याची परीक्षा पाहत असता तो अरण्यात चाळीस दिवस राहिला. या ठिकाणी आपण पाहतो की येशूची परीक्षा या ठिकाणी होत आहे, नाही का. आणि सैतानाने त्याला काय केलेलं आहे, येशूला परी परीक्षा पाहण्यासाठी अरण्यात घेऊन गेलेला आहे आणि त्या ठिकाणी तो येशूची परीक्षा बघण्यासाठी खास त्या ते दोघं त्या ठिकाणी काय के अरण्यात गेलेले आहेत. आणि त्या ठिकाणी आपण पुढे त्याच वचनात आपण पुढे असं पाहतो की तर येशू ख्रिस्त अरण्यात किती दिवस राहिला, चाळीस दिवस. आणि त्या ठिकाणी असताना तो वनपशुमध्ये होता आणि देवदूत त्याची सेवा करीत होती. आतापर्यंत आपण आपण वाचण्यात एवढंच होतं की येशू ख्रिस्त अरण्यामध्ये होता चाळीस दिवस, नाही का. परंतु देवदूत देखील त्याची त्या ठिकाणी सेवा करत होते. हे याची म्हणजे एवढी आपल्याला उग फोड नव्हती किंवा माहीत नव्हतं आपल्याला, की फक्त एवढंच माहीत होतं की येशू ख्रिस्त एकटाच त्या ठिकाणी आहे आणि सैतान त्याची त्या ठिकाणी काय करत आहे, परीक्षा बघत आहे. परंतु येशू ख्रिस्त एकटा होता का तिथं? नाही, तर तो वन प वन पशुमध्ये होता आणि देवदूत त्या ठिकाणी त्याची सेवा करत होती. पुढं आपण एक वचन बघूया, मत्तय तिसरा अध्याय आणि सतरा वचन वाचूया. काय म्हटलेलं आहे, मत्तय तिसरा अध्याय सतरा वचन.
आणि पहा, आकाशातून अशी वाणी झाली की, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, याच्याविषयी मी संतुष्ट आहे.
बघा, ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा झाला, नाही का, येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा कोणी केला, योहानाने केला. आणि येशू ख्रिस्तांना चा बाप्तिस्मा योहानाने केला, बरोबर. काय झालं, वरून हे पवित्र आत्मा आला, नाही का, कबुतराच्या स्वरूपात. आणि त्यानं काय केलं, तो येशू ख्रिस्ताच्या खांद्यावर बसला. त्यावेळेला काय वाणी झाली की हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे आणि ह्याच्याविषयी मी संतुष्ट आहे.
हा माझा परम परमप्रिय संतुष्ट आहे.
म्हणजे देवाने त्यावेळेला काय केली होती, येशूविषयी घोषणा केली होती की हा माझा परमपुत्र प्रिय आहे. का तर त्या ठिकाणी जो समुदाय जमा झालेला होता, गोळा झालेला होता आणि की देवाला सांगायचे होते की हा येशू ख्रिस्त आहे आणि तुम्हाला माहीत व्हावं की हा तुमचा तारणार आहे म्हणून, नाही का. आणि तीच घोषणा त्यावेळेला ज्या ज्या वेळेला तिथं ते लोक होते त्यांना आणि संपूर्ण जगाला ही काय झाली होती त्यावेळेला माहिती झालं होतं लोकांना. परंतु आपण हे विसरता उपयोगाचं नाही की त्या ठिकाणी सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांना माहीत झाली की हा येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे, कारण स्वर्गातून ही भविष्यवाणी झाली होती आणि सगळ्यांनी स्पष्टपणे ऐकली होती की हे देवाच्या मुखातलं वचन आहे म्हणून, त्याचे तोंडचे शब्द आहेत आणि ते कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच वेळेस काय झालेलं आहे की स सगळ्या लोकांना माहीत झालं. आणि तसंच त्या ठिकाणी सैतान देखील होता, त्यानं सुद्धा काय केलं होतं, हे ऐकलेलं होतं. परंतु सैतानाची काय इच्छा होती की येशू ख्रिस्त हा जो तारणारा आहे आणि देवानं आता त्याच्या मुखातनं सांगितलेलं आहे बाबा की हा माझा परम प्रिय पुत्र आहे, हा मला परमप्रिय आहे आणि ह्याच्याविषयी मी संतुष्ट आहे, हे ज्या वेळेला त्यांनी सांगितलं तर सैतानाला ते या ठिकाणी येशूची येशूला नाकारायचं होतं. आणि पुढं बघूया की देवाची देवाची जी वाणी होती ती खोटी सिद्ध करायची होती सैतानाला, कारण तो देखील त्या लो लोकसमुदायामध्ये हजर होता आणि तो देखील ऐकत होता, परंतु त्याला हे होऊ द्यायचं नव्हतं. का? कारण सर्व लोकांना हे माहीत होते की देवाचा व येशूचा किती घनिष्ठ संबंध आहे. आता सगळ्यांना माहीतच आहे की पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा हे त्रैक्य देव आहेत आणि हे एकच आहेत, नाही का. पण हे एक त्रैक्य देव असून सुद्धा हे एकच आहेत हे सैतानाला माहीत होतं. आणि इथंच काय करायचं होतं, सैतानाला देवाचा बिमोड करायचा होता, त्याला नाकारायचं होतं. पण जर येशू ख्रिस्त आता या मोहाला बळी पडला असता तर ही वाणी काय झाली असती, चुकीची होणार होती. ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा झाला आणि लगेच त्या सैतानाच्या आत्म्याने त्याला कुठं नेलं, अरण्यात नेलं, नाही का. आपण पाहतो की अरण्यात येशू ख्रिस्त चाळीस दिवस होता आणि त्या ठिकाणी प सैतान त्याची काय करत होता, परीक्षा पाहत होता. कारण चाळीस दिवस येशू ख्रिस्त उपाशी होता, नाही का. आणि त्यामुळे तो आणि त्यावेळेस तो मानव रूपामध्ये होता, म्हणजेच त्याला पण भूक लागली होती, आपल्यासारखा तो होता, आपल्यापैकीच तो एक होता, नाही का. म्हणून त्या ठिकाणी काय झालेलं आहे, तिथं त्या सै सैतानाने त्याला अरण्यात नेलेलं आहे त्याची परीक्षा बघण्याकरता. सैतानाला येशूचा देवावरील विश्वास डळमळीत करायचा होता, कारण यामुळे सैतान विजयी होणार होता. आता यावेळेस त्यानं काय परीक्षा बघितलेली आहे बघा सैतानाने, की आता येशू ख्रिस्ताचा आणि देवाचा तर काय आहे, एकदम घनिष्ठ संबंध आहे, पण तो त्याला काय करायचं होतं, नाकारायचं होता आणि त्यांच्यामध्ये त्यांना वितुष्ट आणायचं होतं आणि हे कदापि होऊ द्यायचं नव्हतं, अशी सैतानाची इच्छा होती. म्हणून त्यानं काय केलं, येशू ख्रिस्ताला मोहात पाडण्याचा प्रयत्न केला आणि मोहात पाडून त्यानं काय केलं की येशू ख्रिस्ता जर त्याला वाटलं की येशू ख्रिस्त जर माझ्या मोहाला बळी पडला तर मी संपूर्ण ह्या लोकसमुदायाला सुद्धा मी मोहामध्ये पाडण्यास यशस्वी होऊ शकतो, अशी सैतानाची त्या ठिकाणी काय होती, इच्छा होती. मग अरण्यामध्ये येशू ख्रिस्त चाळीस दिवस काय होता, चाळीस दिवस उपाशी होता. आणि सैतानाला पक्का विश्वास होता की तो आता काय करेल, ह्या धोंड्याच्या भाकरी करेल.
भाकरी.
कारण सैतानानं त्याला सांगितलं होतं नाही का, आता त्यानं बघितलं होतं सैतानानं की येशू ख्रिस्त आता खूप व्याकुळ झालाय, त्याला खूप भूक लागलेली आहे.
हम्म. हम्म.
हं? बिना भाकरी अन्नाचा आणि बिना पाण्याचा त्या ठिकाणी येशू ख्रिस्त होता, बरोबर. आणि त्याला खूप भूक लागली होती आणि अशा वेळेस सैतान त्याची परीक्षा पाहतच होता. म्हणून त्यानं काय केलं होतं, त्याला सांगितलं होतं तू जर देवाचा पुत्र आहेस तर तू काय कर, त्या धोंड्याच्या भाकरी कर, म्हणजे तू अशी आज्ञा दे.
हम्म.
पण येशू ख्रिस्त सैतानाची आज्ञा का मानणार?
नाही म्हणणार.
नाही मानणार ना, कारण तो स्वतः देव आहे, देवपुत्र आहे.
देव आहे.
आणि जर त्यानं सैतानाची आज्ञा मानली असती तर तो देवाच्या विरुद्ध विरुद्ध गेला असता एका अर्थाने, नाही का.
विरुद्ध.
आणि तशीच सैतानाची इच्छा होती की ह्याने माझे शब्द मानावे, म्हणजे माझी आज्ञा मानावी, म्हणजे देवाचा आणि याचा घनिष्ठ संबंध जे काय आहे ते संपून जाईल आणि इथंच त्यांच्यात वितंडवाद होईल, नाही का.
संपेल. हम्म.
ही सैतानाची इच्छा होती. म्हणूनच त्याने सांगितलं होतं की या धोंड्याचे तू भाकरी कर. पण येशूने त्या ठिकाणी त्याला काही प्रत्युत्तर केलेलं नाही. आता या आपण पुढे बघतो की सैतान सैतान बाबा पृथ्वीवर कसा आला होता, तर सगळ्याला माहिती आहे की त्यानं काय केलं होतं, स्वर्गात बंड केलं होतं, नाही का, पाप केलं होतं, त्याच्या मनात गर्व झाला होता.
पाप केले. मोहात पाडला.
म्हणून त्यानं काय केलं होतं, देवाविरुद्ध पा पाप केलं होतं. आणि म्हणून त्याला आणि त्याच्याबरोबर एक तृतीयांश जे देवदूत आहेत त्या सगळ्यांना खाली टाकलं होतं, नाही का.
देवदूतांना खाली
म्हणजे अशा वेळेस त्यावेळेस देवानं त्याचा काय केला होता, नाकार केला होता. आणि म्हणून त्या सगळ्यांना परमेश्वराने पृथ्वीवर खाली टाकलं होतं. परंतु येशूची परीक्षा होत असताना असे वाटत होते की येशूलाच बापा ही काय झालेली आहे, शिक्षा आहे, कारण ती परिस्थितीच तशी होती. आपण पाहतो यावेळेस की टाकलं होतं कुणाला खाली, लुसिफर, सैतान आणि त्याचे सहकारी, त्यांना टाकलं होतं. पण त्यांच्यावर अशी काहीच वेळ आली नव्हती. ज्या वेळेला येशू ख्रिस्त आला, त्याचा बाप्तिस्मा झाला आणि बाप्तिस्मा झाल्याबरोबर त्याला त्याची अरण्यामध्ये काय झाली परीक्षा, सैतान बघत होता. पण येशू ख्रिस्ताकडे बघून काय वाटत होतं की नेमका नाकारलेला दूत कोण आहे, हा सैतान का येशू? कारण येशू तर खूप थकला होता, भागला होता, तहानेनं भुकेनं तो व्याकुळ झाला होता. पण चित्र असं दिसत होतं की कदाचित येशूच असा ना नाकारलेला दूत आहे की त्याला परमेश्वरानं खाली टाकलेला आहे, ती ती परिस्थिती बघून. कारण येशू काय झाला होता त्यावेळेला, भुकेने व्याकुळ आणि झाला होता. हे सर्व चित्र त्यावेळेला सैतान काय करत होता, पाहत होता. आणि ह्या ह्याच सगळ्या गोष्टीचा फायदा सैतानाला करून घ्यायचा होता. म्हणूनच त्यानं सैतानाला सैतानाने येशूला काय केलं होतं की या धोंड्याची तू भाकरी कर अशी त्या येशूला आज्ञा दिली होती.
आज्ञा केली.
पण आता आपण या ठिकाणी बघतो येशू तर म्हणजे परमप्रिय पुत्र आहे, त्याला इतकी भूक लागली होती, तहान लागली होती, मग त्या तो त्या दगडाच्या भाकरी करू शकला असता किंवा नाही? त्याला हे शक्य होतं का?
शक्य होते.
शक्य होतं.
शक्य होतं नाही का? त्यानं करू शकला असता तो.
करू शकले असते.
त्या एका मिनिटात ज्यानं हे पृथ्वी निर्माण केली, आकाश पृथ्वी जग जगातील सर्व काही त्यानं निर्माण केले, म्हण म्हणजेच त्याला शक्य होतं.
सगळं शक्य
तर त्या धोंड्याच्या भाकरी तो करू शकला असता, परंतु त्याला तिथे सैतानाची आज्ञाच मानायची नव्हती म्हणून त्याने केले नाही.
नव्हते.
आणि तसं जर केलं असतं तर तो आपल्या मनाने देवाच्या परमेश्वराच्या विरुद्ध गेला असता आणि हा ह्याच गोष्टीचा फायदा सैतानानं घेतला असता.
गेला घेतला असता.
आणि येशूवर येशू सैतानाच्या मोहाला बळी पडला म्हणून त्यानं सगळ्या जगावर आणि आपल्यावर सैतानानं राज्य केलं असतं. पण येशूला हे माहीत होतं म्हणून येशूनं त्या ठिकाणी सैतानाला काहीच प्रत्युत्तर केलेलं नाही.
दिलं
मग आता येशू येशूनं जे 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 काही चमत्कार केलेत आपल्या ज्यावेळेस त्याचा जन्म झाला आणि तो इथं आला मानव रूपात, तर त्यानं भरपूर असे चमत्कार केले नाही का, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.
हम्म.
परंतु त्यानं असा एखादा चमत्कार आहे का की तो स्वतःसाठी त्याने केला आहे?
नाही.
येशू ख्रिस्तानं असा एखादा तरी कुठलाच नाही, कारण त्यानं सगळ्या मानवजातीसाठी काय केलेलं आहे?
नाही.
चमत्कार, त्यांच्या फायद्यासाठी.
चमत्कार केला.
केले.
बरोबर.
रोगी बरे केलेत, आजारी बरे केलेत, आहे का नाही, पाच हजारांना जीव घातले,
मेलेला
जेवू घाल
बरेच असे खूप आहेत की त्यानं चमत्कार केलेले आहेत. ते सगळे त्यानं काय केलेले आहेत? इतरांच्या फायद्यासाठी केलेले आहेत. म्हणजे स्वतःचं हित त्यानं काही येशू ख्रिस्ताने या ठिकाणी केलेलं बघितलेलं नाही.
केलं नाही.
मग येशू यावेळेस सैतानाला काय उत्तर देते वाचूयात. मत्तय चौथा अध्याय चौथं वचन. येशूनं सैतानाला या ठिकाणी काय उत्तर दिलेलं आहे ते आपण आता ह्या वचनामध्ये बघूया. मत्तय चार चार.
मत्तय चार चार. परंतु त्याने उत्तर दिले की, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे, तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या वचनाने जगेल, असा शास्त्रलेख आहे.
म्हणजे परमेश्वरानं देखील या ठिकाणी नियमशास्त्राचा उपयोग केलेला आहे नाही का, जे मोशेनं आपल्याला लिहून दिलेले आहेत आणि जे परमेश्वराच्या तोंडचे शब्द आहेत ते येशू ख्रिस्त आपल्या मनानं त्या ठिकाणी काहीच बोललेला नाही. तर त्यानं काय उत्तर दिले की मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाने जगेल.
भाकरीने नाही तर देवाच्या प्रत्येक शब्दाने
हे येशू ख्रिस्तानं त्या ठिकाणी त्या सैतानाला काय केलेलं आहे?
उत्तर
उत्तर दिलेलं आहे नाही का. या यामधून येशू सैतानाला हे दाखवून देत होता की माझी जी परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मला काय आहे तर देवाचं वचन आहे नाही का.
वचन आहे. बरोबर.
कारण मी भाकरीनं नाहीच, मी फक्त परमेश्वराच्या वचनानं जगणार आहे. आणि मीच नव्ह तर सगळी मानवजाती, आपण सगळेजण काय करू, परमेश्वराच्या वचनानं जगणार आहोत. आम्हाला भाकरीची मुळीच अपेक्षा नाही, कारण परमेश्वर कुठल्याही परिस्थितीमध्ये आमची काळजी घेतो.
नाही.
त्याला माहीत आहे नाही का माझ्या लेकराला कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, त्याला काय पाहिजे. आपण न मागताही देवबा परमेश्वर आपल्याला काय करतो, पुरवतो ते नाही का.
तर येशू ख्रिस्त ह्या परीक्षेमध्ये त्याला तेच दाखवून देत होता की मी मी भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या नि मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. ख्रिस्त या परिस्थितीमध्ये सुद्धा देवावर अवलंबून होता. तो कुठल्याही मो मोहाला या ठिकाणी काय झालेला आहे, बळी पडलेला नाही. आणि यामध्ये सुद्धा देखील त्याने काय केलेलं आहे, बायबलचा म्हणजे शास्त्रवचनाचा आधार घेतलेला आहे. म्हणजे आपल्या मनानं या ठिकाणी काहीच बोललेलं नाही, नाही का. मग अशीच परिस्थिती कसं आता जशी परिस्थिती येशू ख्रिस्तावर आली तशीच परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकते, नाही का. आणि येते, येत आहे, पूर पूर्वीच्या काळापासून आपल्यावर आहे. कारण हाच सैतान जर येशू ख्रिस्ताला मोहा मोहामध्ये पाडू शकतो तर आपण सहजच पडू शकतो, नाही का.
बरोबर.
पण तर त्याच्यामुळं सैतान नेहमी वाट बघत असतो की कोण त्याच्या कचाट्यात गावल, कोणावर कशी परिस्थिती आहे, सगळी परिस्थिती सैतानाला माहीत असते. पण त्यात आपण जर परमेश्वराला धरून राहिलो, चिकटून राहिलो तर सैतान काय करू शकतो, आपल्यावर मात करू शकत नाही, नाही का. सैतान ह्याच कारणामुळे लोकांना मोहामध्ये पाडण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच ख्रिस्त या ठिकाणी देवावर देवावरील विश्वासामध्ये डळमळीत झाला नाही आणि यामुळे सैतान त्याच्यावर काय झालेला आहे, विजय मिळवू शकलेला नाही. आपल्याला देखील तसंच करायचं आहे. सैतानानं काय केलेलं आहे, येशूनं काय केलेलं आहे, सैतानावर विजय मिळवलेला आहे, नाही का. मग ज्यावेळेला आपल्यावर अशी परिस्थिती येते त्यावेळेला आपण सुद्धा येशू ख्रिस्तासारखं डळमळीत न होता देवावरचा जो आपला जो विश्वास आहे तो घट्ट राहिला पाहिजे. त्यामध्ये आपण डळमळीत न होता काय केलं पाहिजे, मोहावर विजय मिळवला पाहिजे. आता या ठिकाणी एक उदाहरण देत आहे. मोशेच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, नाही का, की मो मोशे इस्रायल लोकांच्या बरोबर किती वर्ष होता, चाळीस वर्ष होता.
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष त्यांनी इस्रायल लोकांची सेवा केलेली आहे, त्यांना मार्गदर्शन केलेले आहे. कारण का, परमेश्वरानं त्याला सांगितलं होते की दुधामधाचा जो देश आहे, कनान देश, त्या ठिकाणी मी माझ्या लोकांना घेऊन जाणार आहे, नाही का. सुरुवातीला पण मोशेनं काय केलं होतं, ज्यावेळेस देवानं सांगितलं होतं त्यावेळेला तो मानला नाही. तेव्हा काय म्हणलं, त्यानं कारणं दिली होती भरपूर. म्हणला मी जड ओठाचा आहे, म माझं कोण ऐकणार, म्हणजे बरेच कारणं त्यानं दिली होती. पण परमेश्वर म्हणला होता की मग परमेश्वराने त्या ठिकाणी त्याच्या जोडीदारासाठी त्याचा भाऊ अहरोन म्हणला, तू कार्य कर, तुझे शब्द तुझा भाऊ अहरोन बोलले, नाही का. याजक अहरोन आपल्याला माहीत आहे. मग इस्रायल मग ज्या देशात इस्रायल लोकांना घेऊन जायचं होतं तोपर्यंत मोशे ह्या लोकांच्या सोबत काय होता, विश्वासू होता. प्रत्येक त्यांच्या गोष्टीमध्ये इस्रायल इस्रायल लोकांनी पण मोशेला खूप त्रास दिला होता, खूप परेशान केलं होतं त्यांना आणि बऱ्याच अडचणी आल्या, त्या संकट आले होते, तरी पण मोशे देवावर त्याचा भरपूर विश्वास होता आणि तो टिकून राहिला. पण देवाने त्याला काय सांगितलं होतं, ज्यावेळेला इस्रायल लोकांनी कुरकुर केली त्यावेळेला परमेश्वरानं त्यावेळेला मोशे म्हणला देवाला की देवा मी काही सांभाळू शकत नाही, माझ्याकडनं काही होत नाही एवढं, हे लोक खूप जास्त आहेत आणि माझं ऐकून सारखं यांची वादविवाद असतात, तक्रार असतात आणि भांडण करतात नाही का. आणि त्यावेळेला परमेश्वरानं काय सांगितलं होतं त्याला की तू काय कनान देशात जाणार नाही. ज्या इतका चाळीस वर्ष विश्वासू मंडळीमध्ये मोशे पाळक म्हणून राहिला, त्यांची त्याने सेवा केली, परंतु ज्या वेळेस कनान देश आला ज्या सीमेवर नाही का त्या टेकडावर मोशेचा काय झाला, मृत्यू झाला. तिथंच काय झाला, मोशे कमी पडला नाही का विश्वासामध्ये, आणि तिथं सैतानानं काय केलं, त्याचा फायदा घेतला. म्हणजे जिथं आपण कमी पडतोय तिथं सैतान आपला बरोबर फायदा घेतो. तसंच दुसरं आहे आदाम आणि हवा यांच्याबद्दल पण आपल्याला माहीतच आहे नाही का. परमेश्वराने ज्या वेळेला सृष्टी निर्माण केली त्यावेळेला सगळ्या झाडाचं फळ खायला सांगितलं, पण मधल्या झाडाचं खाऊ नको म्हणून. पण हवेला त्या सैतानाने इतकी भुरळ पाडली, इतकं मोहपाशात पाडलं की तो काय म्हणला, तुम्ही जर त्या झाडाचं फळ खाल्लं तर तुम्ही देवासारखं व्हाल. पण हवा हे विसरली तिथं की देवानं मला काय सांगितलंय, सगळ्या झाडाचं फळ खा पण त्या झाडाचं खाऊ नको. तिनं देवाची आज्ञा जर मानली असती तर ते सैतानाच्या मोहपाशाला बळी पडली नसती नाही का. आणि हे शाप जे आहे ते पुन्हा सर्व मानवजातीवर आले नसते. परंतु त्या ठिकाणी देखील ती काय झाली, सैतानाला बळी पडली, म्हणजे त्याच्या मोहपाशाला बळी पडली.
बळी पडले.
आणि ते त्यांच्यामुळं काय झालं, त्याच क्षणाला सैतानाने काय केलं, त्यांच्यावर कब्जा मिळवला नाही का. आणि त्यामुळं हे सगळं म्हणजे ते दोघं पण सैतानाला बळी पडले. तर आपण देखील काय केलं पाहिजे, सैतानाला बळी न पडलं. आपल्याला आपली परिस्थिती माहीत असते नाही का. तिसरा एक आहे उदाहरण एलियाबद्दल. एलिया पण सगळ्यांना माहीत आहे नाही का. एलिया दे एलियाचा विश्वास कसा होता देवावर, एकदम ठाम विश्वास होता त्याचा नाही का परमेश्वरावर. आहाब राजा पुढे तर तो निर्भीडपणे उभा राहत होता, कारण तो खरंच देवावर त्याचा पूर्ण पूर्ण विश्वास होता. आणि म्हणूनच त्यानं काय केलं होतं, साडेचारशे संदेष्टे होते ते त्यांचा त्यांनी काय केलेलं आहे, कत्तल केलेली नाही का त्या ठिकाणी, कारण ते देवाचे संदेष्टे नव्हते तर ते खोटे संदेष्टे होते. आणि म्हणूनच एलियानं त्यांच्या त्या ठिकाणी काय केलेलं आहे, साडेचारशे संदेष्टे त्या ठिकाणी मारून टाकले. म्हणूनच मग एलियाने ज्या वेळेला असं केलं हे इजबेलीला कळलं, तेव्हा इजबेलीनं काय केलं, सगळे संदेष्टे एलिया एलियाच्या मागे लागली ना ती. तिला सांगितलं की एलिया जिथं कुठं असेल त्याला पकडून माझ्याकडे आणा. त्यावेळेला एलियानं काय करायला पाहिजे होतं, ए एलिया तर परमेश्वराचा याजक होता, त्याचा देवावर विश्वास होता ना. पण इजबेलीनं ज्या वेळेला फरमान काढले त्यावेळेला एलिया घाबरला आणि स्वतःचा जीव घेऊन पळून गेला. तर एलियानं तर म्हणजेच मग एलियाचा सुद्धा विश्वास इथं कमी पडला, कमी पडला तो देवामध्ये. आपण पाहतो जर त्याचा विश्वास असता देवावर, ते जर म्हणला असता इजबेलच काय कोणी जरी मला हे केलं तरी मी घाबरणार नाही, कारण जिवंत परमेश्वर माझ्यासोबत आहे आणि तो माझा पाठीराखा आहे, नाही का.
बरोबर.
त्याचा विश्वास होता, पण तरी पण त्या ठिकाणी त्याचा विश्वास डळमळीत झाला आणि तो आपला जीव घेऊन पळून गेला. आणि म्हणूनच या ठिकाणी ते कमजोर पडल्याबरोबर सैतानाने लगेच त्याच्यावर डाव साधला आणि त्यामुळंच काय झालं, तो खूप दिवस बाहेर होता, नाही का, इजबेलीच्या भीतीमुळं तो पण आला नाही. तर ह्या तीन उदाहरणामध्ये आपण हे पाहिले की सैतानाने त्या लोकांचा कसा मोहपाशामध्ये पाडून त्यांचा कमजोरीचा फायदा घेतलेला आहे, नाही का.
फायदा घेत
आपण या तीन उदाहरणामध्ये आता बघितलेले आहे. आता हीच रणनीती तो काय करणार होता, सैतान येशू बरोबर करणार होता, नाही का. जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या कुठलाही व्यक्ती जर असला तर अशा समस्यामध्ये जर आला तर त्यावेळेस त्यांनी काय केलं पाहिजे, एलियासारखं पळून गेलं पाहिजे का?
नाही.
नाही, नाही का. कितीही अडचण येऊ दे, संकट असू दे किंवा कसलीही परिस्थिती असू दे, परमेश्वरावर ठाम राहणं गरजेचं आहे. या वेळेस तुमचा विश्वास कसा आहे याची पारख परमेश्वर करत असतो, नाही का. तर आपल्या विश्वासामध्ये आपण कमी नाही पडलं पाहिजे. मग सैतान आपल्यावर क कुठलंही जे पण वाईट गोष्टी येतात ते परमेश्वर कधीच आपल्यावर आणत नाही. कारण परमेश्वराची इच्छा काय आहे की आपण नेहमी परमेश्वराचा धावा केला पाहिजे, त्याच्यासारखं राहिलं पाहिजे. पण सैतान तसं करत नाही, तो आपल्याला देवाजवळ जाऊ देत नाही. कारण सैतानाला माहीत आहे की हे जर देवामध्ये राहिले, चिकटून राहिले तर देव यांच्यासाठी काहीही करू शकतो, म्हणून तो आपल्याला देवाजवळ जाऊ देत नाही. त्यामुळे तो काय करतो, आपल्यासाठी खूप अडचणी आणते. बघा, आपण चर्चला जर जायचं असलं काही ना काहीतरी अडचण येते, कधीतरी बायबल वाचायला घ्या पण काही ना काहीतरी अडचण येते. तुम्ही प्रार्थना करा त्यावेळेला काही ना काहीतरी डिस्टर्बन्स होतं, काहीही, किंवा मग मन विचलित होतं किंवा मनात काहीतरी शंका कुशंका येतात. देवाबद्दल तर कुठल्याच कुठल्याच गोष्टीविषयी आपण शंका कुशंका नाही केली पाहिजे. सैतानाने येशू ख्रिस्ताला मोहात पाडण्याचा प्रयत्न केला. ज येशू ख्रिस्त जसा मोहाला बळी पडला नाही तसेच आपण देखील काय केलं पाहिजे, देवाचं जे वचन आहे शास्त्रवचन ते घट्ट धरून ठेवलं पाहिजे आणि त्याच्या कुठल्याही मोहाला बळी पडले नाही पाहिजे. काही कुठलीही परिस्थिती असू दे, कशी बी असू दे, आपण नेहमी प्रार्थनेत राहिलं पाहिजे, बायबल वचन वाचलं पाहिजे आणि परमेश्वरासोबत नेहमी राहिलं पाहिजे. आणि तुम्ही नेहमी बघा, कधी पण ज्या ज्यावेळेस आपण परमेश्वरासोबत वाढतो ना त्यावेळेला परमेश्वर आपल्याला मार्गदर्शन करत असतो, काय केलं पाहिजे आणि काय बरं वाईट ह्याचं ज्ञान देणारा पवित्र आत्मा परमेश्वरानं आपल्याला त्यासाठीच दिलेला आहे. तर या यावेळेस मला एवढंच सांगायचं आहे की आपण सर्वांनी देखील जसा ख्रिस्त मोहाला बळी पडला नाही आणि त्यानं सैतानावर विजय मिळवला, तसंच आपण देवाची लेकरं आहोत आणि आपण आपल्या देवानं सैतानावर विजय मिळवलेला आहे, तसंच आपण देखील ह्या सैतानावर विजय मिळवला पाहिजे. हीच प्रभू परमेश्वराजवळ माझी प्रार्थना आहे. धन्यवाद.
Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you Jesus. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Thank you Jesus. Hallelujah. स्तुतीस पात्र भयासोग्य जिवंत महान गौरवशाली देव बाप्पा, आभार मानते, स्तुती आणि धन्यवाद करते माझ्या देवा. देवबाप्पा, सुंदर अशा देवबाप्पा गोड वेळ, या सायंकाळच्या गोड वेळ देवबाप्पा तुम्ही देवबाप्पा आम्हाला चंदन शिवे मामांच्या घरी तुम्ही घेऊन आलात बाप्पा, याबद्दल आभार मानते, स्तुती आणि धन्यवाद करते माझ्या देवा. देवबाप्पा खरोखर तुझी एक योजना आहे बाप्पा ही. देवबाप्पा कुणी पण असंच कुणाच्या तरी घरी जाऊ शकत नाही बाप्पा, तुझी एक योजना असते बाप्पा, म्हणून बाप्पा तू आम्हाला आज इथंपर्यंत घेऊन आलास बाप्पा. आणि खरोखर बाप्पा मामांच्याबद्दल साक्ष म्हटलं तर बाप्पा त्यांच्या बाप्पा आज तू त्यांची भेट घेतलीस बाप्पा. आणि खरंच बाप्पा आज त्यांचा इतका विश्वास दृढ केलायस माझ्या देवा की ते तुझ्यामध्ये भक्कम असे उभे आहेत माझ्या देवा. देवबाप्पा खरोखर मी देवबाप्पा त्यांच्या कुटुंबाला देवबाप्पा तुझ्या हातामध्ये देतो बाप्पा. देवबाप्पा स्वतः मामा देवबाप्पा त्यांची मिसेस, त्यांचं लेकरू, त्यांचं देवबाप्पा जी मुलगी बाहेर गावाला आहे त्यांचे पती, सर्वांना मी तुझ्या हाताने समर्पित करतो माझ्या देवा. देवबाप्पा खरोखर त्यांना तुझ्या रक्तानं कवर कर बाप्पा. त्यांचं देवबाप्पा सर्व देवबाप्पा गरज गौरवानं पुरव बाप्पा. देवबाप्पा ते त्यांच्याकडे तू भरपूर असं काय the less माझ्या देवा, पण बाप्पा त्याने तुला कधी विसरलं नाही माझ्या देवा, त्याने तुला कधी विसरलं नाही बाप्पा. आणि देवबाप्पा खरोखर आज जसं वचनातून सांगितलं बाप्पा की प्रभू येशूची परीक्षा झाली बाप्पा, पण देवबाप्पा प्रभू येशू कधी देवबाप्पा हारले नाहीत तर त्या सैतानावर विजय मिळवला माझ्या देवा. आणि ठाम असे बाप्पा त्या पित्यावरती विश्वास ठेवून होते बाप्पा. तसंच देवबाप्पा आज मामांच्यावर कितीतरी संकट आलं, दुःख आलं, क्लेश आलं, आजार पण आलं बाप्पा, पण देवबाप्पा त्यामध्ये ते तुझ्यामध्ये ठाम असे उभे आहेत बाप्पा येशूच्या नावामध्ये बाप्पा. आणि देवबाप्पा खरोखर मी मामांना तुझ्या हातामध्ये देतो बाप्पा. देवबाप्पा त्या बाप्पाला तुझ्या पवित्र रक्तानं कवर कर बाप्पा. आज देवबाप्पा अजून काय त्यांच्या शरीरामध्ये जे काय देवबाप्पा सिकनेस विकनेस आहे नासुरे येशूच्या नावामध्ये काढून टाक बाप्पा. आणि खरोखर बाप्पा त्यांना तुझ्या पवित्र रक्तानं कवर कर बाप्पा. त्या बापाला तो अनुभव येऊ दे, कारण तुझं वचन म्हणते परमेश्वर किती चांगला आहे, त्याचा अनुभव घेऊन पहा बाप्पा. तुझा अनुभव ते घेत आहेत माझ्या देवा. आणि खरोखर बाप्पा तुझ्या नावाला धन्यवाद देतो. देवबाप्पा तू त्यांच्यासाठी उभा आहेस माझ्या देवा, तू त्यांच्या बरोबर आहेस बाप्पा, तू त्यांच्यामध्ये आहेस माझ्या देवा, तू त्यांच्या घरामध्ये आहेस बाप्पा, त्यांची काळजी घ्यायला बाप्पा. आणि खरोखर बाप्पा त्यांना अधिक आणि अधिक योग्य चांगला आरोग्य दे बाप्पा, म्हणून मी प्रार्थना आणि विनंती करतो बाप्पा. देवबाप्पा येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी स्वतः चर्चमध्ये उभा राहून साक्ष सांगू देत की मी पूर्ण बरा आहे म्हणून. आणि येशूच्या नावामध्ये ते पूर्ण बरे झालेत बाप्पा, येशूच्या नावामध्ये बाप्पा. देवबाप्पा मी त्यांच्या लेकरासाठी प्रार्थना करतो बाप्पा.
बाप्पा, तू म्हटलास जो कोणी ज्ञानानं ऊन आहे त्यानं मजकडे मागा. बाप्पा, मी त्या भावासाठी आज तुझ्याकडे मागत आहे माझ्या देवा. आज त्या भावामध्ये काय ज्ञान कमी आहे बाप्पा, आज त्या भावामध्ये देव बाप्पा कशाची उणीवता आहे बाप्पा, तू बघत आहेस माझ्या देवा, तू बघत आहेस बाप्पा. ते शरीर तुझं आहे माझ्या देवा. त्या भावाला स्पर्श कर बाप्पा, स्पर्श कर येशूच्या नावामध्ये बाप्पा. सर्व शरीरातलं दे बाप्पा त्याची जी उणीवता आहे ती दे बाप्पा काढ येशूच्या नावामध्ये बाप्पा. त्याला परिपूर्ण कर बाप्पा, परिपूर्ण कर बाप्पा. आणि दे बाप्पा एक चांगला मुलगा असं दे बाप्पा, आणि त्याच्यामध्ये काहीच कमी नाही असं त्यांच्या आईवडिलांना दिसू दे बाप्पा. आणि तो दे बाप्पा उत्तम असा दे बाप्पा येणाऱ्या दिवसामध्ये राहू दे, यासाठी कृपा पुरव, दया पुरव बाप्पा. उत्तम आरोग्य दे बाप्पा दोघांना पण दे बाप्पा. आता ना दे बाप्पा तुझ्या हातामध्ये देतो बाप्पा. जे काय आपल्या लेकराची पतीची काळजी घेत असता बाप्पा त्यांना तुझ्या हातामध्ये घे बाप्पा. त्यांना शक्ती आणि सामर्थ्य पुरव बाप्पा. तुझ्या आत्म्यानं भर बाप्पा. तुझ्यामध्ये त्यांचा विश्वास अधिक आणि अधिक वाढव बाप्पा. म्हणून मी प्रार्थना विनंती करतो बाप्पा, त्यांना तू शक्ती सामर्थ्य दे बाप्पा. लेकरांना सांभाळण्याचं दे बाप्पा जे सामर्थ्य ते दे बाप्पा. पतीची काळजी घेण्याचं सामर्थ्य तू त्यांना दे बाप्पा. म्हणून मी प्रार्थना विनंती करतो बाप्पा. त्यांचे लेकरू जे काय बाहेर गावाला आहे, त्यांचे पती त्या दोघांना तू स्पर्श कर बाप्पा. लेकरू आज आपल्या आईबापापासून लांब असलं तर बाप्पा तू तिच्या जवळ आहेस माझ्या देवा. म्हणून तुझ्या नावाला धन्यवाद देतो, मान महिमा गौरव देतो बाप्पा. तिचं काम त्यांनी सर्व आशीर्वादित कर बाप्पा, तिचे पती आशीर्वादित कर बाप्पा, लेकराला बहुगुणित कर बाप्पा. म्हणून मी प्रार्थना विनंती करतो, तू दया कर, तू कृपा पुरव बाप्पा. दे बाप्पा ह्या घराला दे बाप्पा, तुझं वचन म्हणते ज्या घरात जाशील तिथं माझा आशीर्वाद घेऊन या. तर या घराला मी तुझ्या नावामध्ये आशीर्वादित करतो बाप्पा. या घरातलं सर्व आजार पण मी नासूर येशूच्या नावामध्ये नष्ट करून टाकतो बाप्पा. आणि खरोखर बाप्पा तुझ्या आरोग्याच्या आत्म्याला इथं रिसीव्ह करतो बाप्पा. तुझ्या आरोग्याचा आत्मा इथं मी घोषित करतो येशूच्या नावामध्ये बाप्पा. तुझा प्रीतीचा आत्मा, तुझा प्रेमाचा आत्मा, तुझ्या एकताचा आत्मा मी इथं घोषित करतो येशूच्या नावामध्ये बाप्पा. तू या पूर्ण कुटुंबाला तू आशीर्वादित कर बाप्पा. आणि केलंस म्हणून आभार मानते बाप्पा. जे काम बहिणींना इथं आणलंस बाप्पा, सुखरूप घेऊन आलास, आभार मानते बाप्पा. तसंच आपापल्या घरी सुखरूप जात असताना सुद्धा तू आमच्या संगती राहा बाप्पा. जे काही अर्पण गोळा केले बाप्पा, ह्या अर्पणाचा उपयोग तुझ्या गौरवासाठी होऊ दे बाप्पा. आणि दे बाप्पा खरोखर तू दया पुरव, तू कृपा पुरव बाप्पा. या सर्वावरती आशीर्वाद पाठवलास म्हणून आभार मानून बाप्पा ही छोटीशी प्रार्थना येशूच्या नावात केली म्हणून ऐक बाप्पा. आमेन.